जाऊ, तिथे मिळेल ना बस आपल्याला.
साधी भोळी माझी आई.
अगं.
तुला काय वाटतं, मिळणार आहे का रिक्षा आता स्वारगेटसाठी?
ओ बाबा, कुठे आता इथून स्टँड पर्यंत चालत जा, मग त्यात आपलं रिझर्वेशन नाही, मग मागची सीट मिळणार, मग परत तुमची नाटकं सुरू होणार, म्हणजे कंबरच दुखते, म्हणजे पाठच धरली. कशाला, त्यापेक्षा कॅब बुक करूया ना.
बुक कर.
मस्त कम्फर्टेबली जाऊ. हे बघ, उबर इंटरसिटी बुक करते.
हा.
छान एसी लावून गाणी ऐकत मज्जा करू. <laughs>
<laughs> आम्हाला माहिती आहे तुम्ही उबरने जाताय ना मुंबईला?
हो. तुम्ही?
हो, गिरगावात.
हो, अय्या, आम्ही पण. <laughs> लग्न झालंय?
इश्श.
ह्याचं हो, ह्याचं ह्याच.
याच झालं <laughs> नाही, म्हणजे बघतोय.
आम्ही पण हिच बघतोय.
हो, आम्हाला चालेल.
मग आम्हाला पण चालेल. खर्च अर्धा अर्धा वाटून घ्यायचा, 50% तुमचा, 50% आमचा.
डन.
आई.
काय काय ठीक आहे.
Uber inter.